नमस्कार मंडळी, शुभ संध्याकाळ. संध्याकाळचे वाजलेत साडेचार आणि मी आलो याचं गावी आहे. काम होतं थोडं, म्हणजे इलेक्शनसाठी मी गावी आलो होतो. तर या बाजूला मी आत्ता घरामध्ये आमचं हे आमचं गावचं घर आहे. तर कसं आहे ना मंडळी, जुन्या आठवणी असतात गावी आल्यावर आणि वातावरण खूप छान, एकदम छान आहे. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवणार आहे आमचा जो एन सी सी ग्राउंड आहे. इथून म्हणजे थोडं एक किलोमीटरवर आहे, एक हा अर्धा किलोमीटर गावाच्या बाहेरच आहे तिथे. आणि क्रिकेटचं ग्राउंड आहे तिथे. आम्ही म्हणजे आमचा जो शाळेचा जो पिरियड असायचा त्यावेळेला आम्ही एन सी सीला तिथे जायचो. आणि क्रिकेटचा ग्राउंड म्हणजे आम्ही त्याला क्रिकेटचा ग्राउंडच म्हणायचो. आणि कसं माहिती आहे का, शाळा सुटली एकदा साडेतीनची की आम्ही पाणी भरला की गावातली मुलं बोलायची की आपण तिकडे जाऊया खेळायला. म्हणजे आमचा तो ठरलेलाच होता. आमच्या इकडे तीन वाड्या आहेत, तर एक बुद्धवाडी, सुतारवाडी आणि कौलवाडी. तर आमची आम्ही मिक्समध्ये खेळायचो पोरं पोरं. म्हणजे ती जुनी आठवण आहे आमची. तो ग्राउंड तो तुम्हाला दाखवणार आहे मी आता, तिकडेच चाललो आहे. आणि कशी म्हणजे खूप मजा यायची त्या ग्राउंडवर, एवढा खूप मैदान भरलेलं असायचं तो ग्राउंड. आता तुम्हाला दाखवतो मी इकडून. आता जाता जाता तुम्हाला काकांचं घर दाखवतो, त्याचं काम चालू आहे घराचं, आमचे मोठे काका आहेत त्यांचं. तर मंडळी निघूया आता. वातावरण खूप छान आहे गावचं. तर आता मी लॉक लावतोय. हे बघा आमच्या इकडे घर आहे. तर मंडळी गावची लोकं पण आली होती आणि आता ती तीन वाजता गेली. जेवण वगैरे होता इलेक्शनचा. तर आत्ता आपण निघूया. पप्पा पण आलेत, पण पप्पा ते जरा गेलेत वणी वणीवर गेलेत, कारण एक आमच्या इथे आमचे कसे ठरलेली गाव आहेत. तर पप्पा वगैरे केस कापायला त्यांना तिकडे बोलवतात पप्पांना. चला आता निघूया आपण. हा इकडे आमचा मागे घर आहे आमच्या इकडे बघा या बाजूला. आणि इकडे आमचा हा मोठा घर आहे आमचा ह्या बाजूला. इकडे तो काकांचं घर तिकडे, हा इकडे प्रमोद दादाचं घर आहे. तर अशी आमची टोटल पाच घर आहेत कदमांची. आणि आता निघूया आपण. तर या बाजूला बघा हा रस्ता जातो या बाजूला इकडे. ही आमची पाण्याची जुनी टाकी आहे इकडे. सँडी काय बोलतो, ही आमची पाण्याची जुनी टाकी म्हणजे पाणी आमचं जो यायचा ना ती म्हणजे सर्वात पहिली टाकी आहे इकडे म्हणजे. आणि आता आमच्या गावी नळ वगैरे आलेले आहेत. बोल बाकी काय, चल. अरे लाजतो काय चला भाई.
चल अरे मैदानात जाऊन येतो जरा.
हा काय ट्रायपॉड ना?
हा माझा मित्र आहे खाली, हा गावीच असतो, सुनील बाटे नाव आहे, माझा वर्ग मित्र आहे.
हॅलो.
तर आपण जाऊन येऊ जरा. चल मैदान, आपलं आपलं क्रिकेटचं मैदान जरा दाखवते.
माळा.
हा माळावर आम्ही चिचेचा माळ बोलतो त्याला खास करून.
बच्चे कंपनी. बच्चे कंपनी दाखव.
हे कुठे चाललात?
कुणीकडे नाही.
कुणीकडे नाही,
हम्म.
खास करून हा रस्ता तिकडे जातो चिचेच्या माळावर. तर आम्ही या बाजूला क्रिकेट खेळायला जायचो.
इथे पहिला चिचण्या जास्त बोलायला.
आणि आमचा हा नाही चिचेचा माळ म्हणजे कशावरून बोलतात की तुम्हाला सांगतो, चिचेचा माळ नाव काय पडला कारण तिथे चिंचेचं झाड होता त्या बाजूला आणि त्याच्यावरून चिंचेचा माल असं नाव पडला. काय बरोबर बरं आहेस ना?
ब्लॉगर बोलते ब्लॉगर.
ठीक आहे. हा बघा हा रस्ता इकडे आमच्या खाली इथून शाळेकडे जातो.
अरे हे आमच्या गावातील लहान लहान मुलं.
आणि तुम्हाला काकांचं घर दाखवतो बघा ह्या बाजूला आमच्या मान्या काकांचं घर आहे इकडे. आणि घराचं काम चालू आहे, तेच ठाण्याला असतात त्यांचा त्यांच्या घराचं काम चालू आहे ह्या बाजूला इकडे बाजूला बघू शकता. त्यांचा इकडे जुना घर होता आणि थोडा अंगण वगैरे होता असा, आणि आता खूप मोठा घर बांधलेला आहे त्यांनी ह्या बाजूला इकडे. तर मंडळी हे बघ ह्या बाजूला इकडे माझा मित्र आहे दिनेश, त्याचा घर आहे इकडे आणि त्यांची संपूर्ण बाग आहे नारळीची वगैरे, आंबे, फणस वगैरे. आणि हा जातो चिचेच्या मालाकडे, म्हणजे जो आमचा क्रिकेटचा माल आहे तिकडे. आहे का काका, बरे आहेत ना?
हम्म, बरे आहेत, मजेत.
कसे आहेत? मजेत? हे आमचे टेलर काका गावातले. सध्या त्यांचा म्हणजे पूर्वी त्यांचा टेलरिंगचा धंदा होता इकडे, असं खूप कस्टमर यायचे. आणि आता ते सध्या गावामध्ये पाणी सोडतात, पूर्ण गावाला पाणी सोडण्याचं काम करतात. काका ब- कसे आहेत? मजेत?
बरे आहेत. आंब्याच्या बागेत.
काय बोलता आंब्याच्या बागेमध्ये? बाकी काय यावर्षी आंबे वगैरे आलेत काय?
आंबे आहेत, फुल आहेत.
अच्छा, वैभव झोपलाय का?
हम्म, झोपलं.
ओके चला येतो.
हम्म, ये.
अरे बायला फोन केलेला तुम्ही
तर हा मंडळी या बाजूला इकडे जातो.
नेल्यात पोरांना. आ?
काय विषय, बरी आहेस ना?
आ?
बरी आहेस ना?
मी म्हणजे हा कोण आहे? मंगा मंगाशी तर भेटून गेला.
हो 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 येतो मी जरा जाऊन चिचेचा मालावर.
हा काय काकाच काय कुठून येत नाही ना बा काका.
हे बघ ह्या बाजूला आमची टाकी आहे सोलर सोलो सोलर ऊर्जेची. म्हणजे हा पाणी आम्हाला बिना मोटरचा येतो ह्या बाजूला इकडे. आणि ही टाकी आहे इकडे. टाकी मोडली का ही? हा हा अच्छा, बघा ह्या बाजूला इकडे टाकी आहे जुनी आमची. म्हणजे हा आमचा आपल्याला किती पावसाळी येतो का पाणी? अच्छा, हा मोटारवर पाणी येतो इकडचा आणि चार महिने हा इकडचा येतो सौर ऊर्जेचा. हे बघा बघू शकता इकडे. ते आता दोन तीन वर्षापूर्वी याचं काम झालेलं आहे या बाजूला. हे बघा जाता जाता मध्ये लक्षात तुम्हाला दाखवतो, रस्त्यामध्ये भेटला म्हणून दाखवतो.
केतनचं घर आहे आमचा, म्हणजे मित्र आहे केतन, त्याचे पप्पा आलेले आहेत. भाऊ काय बोलता, बरे आहेत ना? तर जरा केतनच्या घरी जाऊया. राहुल वगैरे, राहुल आलाय का? काय बोलता, कधी आलात?
आलोय, मला चार दिवस झाले.
दुपारी. अच्छा, बाकी काय तब्येत बिब्येत बरी आहे ना एकदम?
एकदम मस्त मजेत.
तर म्हणजे पोटबीट आला एकदम मस्त.
हा, अरे वा, तू लाईव्ह बनवतोस काय?
आता मग ह्या बाजूला बघा आपले राजा भाऊ आहेत, म्हणजे आमचे राजेंद्र महाडिक यांचा घर, आमचा जुना घर आणि त्यांच्या मागे होता आमच्या.
हा. हम्म. हम्म.
आणि आमची खूप म्हणजे जवळीक होती एकदम, आमच्या आमच्या मोठ्या काकांसारखेच आहेत.
हम्म. हम्म.
आणि आत्ता त्यांनी घर म्हणजे इकडे बांधलं. तर कधी बांधलं दादा दादा इकडे?
इकडे झाले तेरा वर्ष झाली, तेरा चौदा वर्ष.
तेरा वर्ष भाऊनी, कारण आम्ही राजा भाऊ बोलतो, सगळ्यांचेच भाऊ आहेत.
हा. हम्म.
तर भाऊनी इकडे घर बांधलेलं आहे तेरा वर्षापूर्वी. खूप म्हणजे जागा एकदम मस्त आहे, स्पेस जागा आहे, एकदम क्लीन एकदम.
हम्म. जरा माझ्या घराचं पण लाईव्ह कर हे, बाबा आहेत आतमध्ये.
हां, आणि बाबा कुठे आहेत मग? अच्छा अच्छा. बाकी मग आता किती दिवस सुट्टी?
हम्म. मी आहे घर बांधीसपर्यंत, तिकडे घर बांधतोय, तो घर झाल्याच्या नंतर मुंबईला जाणार.
अच्छा, म्हणजे आता ह्यांच्या घराचं काम चालू आहे, आमच्या घराचंच मागं. तुम्हाला दाखवेन मी कधी घर झाला की.
हम्म.
तर बघ, आणि यांना तीन मुलं आहेत, राहुल, रोहन, केतन, एकदम खास आहेत माझे मित्र. बघूया यांचं घर आता इकडे.
ये
मी जात होतो आपल्या चिचेच्या माल्यावर, त्यांचं एक घराचं राऊंड मारून बघूया इकडून. चला,
या या आमच्या घरी या, पाहुणे या, चाय घ्या.
काय बोलते बाबांची तब्येत?
हे आमचं घर आहे छोटा मोठा.
हे बघा यांची वटी, म्हणजे जुनी एक अशी गावी गावची आठवण म्हणून एक वटी असते तशी त्यांनी जुनी जपून ठेवलेली आहे. आणि लाद्या मातीची वटी आहे, म्हणजे ही एक ह्यांच्याकडे दिसेल गावामध्ये, बाकी कोणाकडे नाही.
हम्म.
काय बाबा बरे आहेत ना?
हम्म.
तब्येत बरी आहे ना?
बरं.
बरोबर. हे बाबा आहेत बघा, त्यांचे वडील भाऊचे.
हे आमचं ट्रॅक्टर, ट्रॅक्टर आहे
आता यांनी बघा फक्त यांच्या घराला इकडे कोबा आहे आणि मागं एकदम एक्सप्रेस जंगल आहे. मग हे बघा इकडे कलम आहेत ह्या बाजूला,
हे जरा इकडं खालती.
बघू शकता इकडे.
हा.
आणि काय बाबा भाऊ भाजी वगैरे गेलेली नाही का?
नाही.
हा बघा इकडे भाऊचा परसावन वगैरे, इकडे फुलं वगैरे मस्त छान आहेत, नारळ वगैरे भाऊने लावलेले आहेत मस्त. जागा भरपूर आहे ना भाऊ?
हम्म.
हा इकडे टॉयलेट वगैरे
ते चालूच आहे व्हिडिओ, बंद करते.
छान आहे. चला आता भाऊचा घर बघितलेलं आहे, आता आपण जाऊया तिकडे. भाऊ बोलत होता चहा वगैरे पी, पण नाही पियाली. आणि माझा मित्र सँडी इथे बसलेला आहे माझा वेट करत. चल सुनील जाऊया आपण थोडा आता पुढे. गाव फिरला तर कमीच असतो. हा घर तुम्हाला दाखवतो बघा, ह्या बाजूला आहे ना घर आमचा, म्हणजे सुभेदार बाबांचं घर आहे, जे सैन्यामध्ये प्रमुख होते. आत्ता ते सध्या राहिलेले नाहीत, स्वर्गवासी आहेत. आणि त्यांची ओळख म्हणजे सुभेदार बाबा. गावात विचारलं अरे सुभेदार बाबांचं घर कुठं आहे, तर कोणी इथे आणून सोडायचे. तर ही त्यांची आठवण आहे.
सध्या त्यांची फॅमिली वगैरे मुंबईला असतात, मुलं वगैरे त्यांची. एक त्यांचा मुलाचा मुलगा विद्यानंद, तो माझा खास मित्र आहे. सध्या तोही मुंबईत असतो. तर चला आता आपण पुढे जाऊया. ह्या बाजूला इकडे चिचेच्या मालाकडे जायला आलो. आत्ता सध्या रस्ता आहे या बाजूला. आणि हा विचारेंचा घर आहे. इकडे बघा खूप छान वगैरे त्यांनी हे लावलेले आहेत, सागवान झाडं वगैरे आहेत, नारळ आहेत, काजू आहेत. काजूला आता मोहर आला इकडे बघा, या बाजूला बघू शकता तुम्ही. हे लोक पण मुंबईत असतात, पण ते लोक कसे कामगार ठेवून ते सर्व झाडांची वगैरे काळजी घ्यायला असतात, पाणी वगैरे घालायला ह्या बाजूला. आता फायनली आम्ही आलेलो आमचा क्रिकेटचा एन सी सी ग्राउंड. बघा ह्या बाजूला बघू शकता तुम्ही. हा जुनी आठवण आमची आहे. आम्ही शाळा सुटल्यावर इथेच असायचो ह्या बाजूला. एकदा पाणी वगैरे भरलं, तुम्हाला आज सांगितलं सुरुवातीला की साडेतीनची शाळा सुटली का आम्ही थोडं पाणी भरायचो चार वाजेपर्यंत आणि सर्व आम्ही इथे खेळायला यायचो. आता ग्राउंडची अवस्था बघा तुम्ही काय झाले, कारण लोक जमीन करण्यासाठी मुरुम नेतात इथून. ह्या बाजूला बघू शकता, हे बघा ह्या बाजूला म्हणजे खड्डे वगैरे खोदलेले आहेत, कचरा वगैरे टाकलेला आहे. हा एवढा मोठा ग्राउंड आहे. त्या ग्राउंडवरची एक जुनी आठवण होती. एन सी सीला जेव्हा आम्ही यायचो त्यावेळेला चौगुले सर आमचे एन सी सी घ्यायचे, Chougule sir N C C घ्यायचे. त्यावेळेला अर्धा पाऊण तास आम्ही इथेच असायचो ग्राउंडवर. जे आमच्या सव्वीस जानेवारीच्या म्हणजे जानेवारी महिन्यात जे आमचे क्रीडांगण म्हणजे जे काय गोष्टी व्हायच्या, कार्यक्रम, खेळाचे कार्यक्रम, गोळाफेक असो काही असो, भालाफेक, क्रिकेट, कबड्डी, सर्व ह्या ग्राउंडवरच होतं आमच्या. ती एक जुनी आठवण आहे. त्या बाजूला तिकडे कलम आहेत, बघू शकताय. त्या बाजूला आपण जाऊया, तिकडे तुम्हाला दाखवतो. आता आपण थोडे त्या बाजूला जाऊया, कारण बरेच वर्ष आता ना इथे कोण खेळायलाच येत नाही. कारण आता बघा, आता पाऊस गेला ना पूर्वी, म्हणजे पाऊस गेल्यावर ह्या मैदानावर गवत कमी दिसायचं, कारण पिच वगैरे असायची, पोरं खेळत म्हणजे वाव काय बोलतात, पोरांची जी हालचाल असते त्याच्यामुळं गवत काय दिसायचंच नाही. आणि आम्ही जेव्हा पाऊस गेला की गवत आम्ही जाळून टाकायचो पूर्ण, कचरा बिचरा. तिकडे वरती पण ग्राउंड आहे, बघू शकता त्या बाजूला. कचरा वगैरे जाळून टाकला का मग आम्ही सुरुवात करायचो. पावसाळी तर आम्ही खो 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 नाही, क्रिकेट आपला गट्टू, गट्टू जो हॉकी त्याला आपण बोलतात, आपण गावच्या ह्याच्यामध्ये गट्टू बोलतो, पण हॉकी हॉकीसाठी आम्ही इथे खेळायचो. फुटबॉल वगैरे चिखलामध्ये खेळायचो आणि विहिरीवर खाली आंघोळी जाते, इथून खाली विहीर आहे ह्या बाजूने.
ह्या बाजून खाली उतरलो की विहीर आहे, कलम आहेत भरपूर. तर ह्यावेळेला कोणी घेतलेले नाही आहेत जास्त, काय माहिती आता घेतले असतील तर राखणेला कोण असतील ते लोकं घेतात. ह्यावेळेला भरपूर मोहर आला बघा, बघू शकता ह्या बाजूला. यावर्षी काजू आणि आंबे भरपूर आहेत. आणि ही आमची थाल म्हणजे ही फांद, आम्ही इथे क्रिकेटला आलो या फांदीवर बसायचो, फांद हलवत बसायचो इकडे. तर मित्रांनो, गावच्या आठवणी आहेत त्या कशा गावी आल्यावरच समजतात की आपण इथे खेळायचो, पूर्वी असा होता ग्राउंड, तसा होता, त्या मैदानात यायचो, त्या आठवणी असतात आणि तिथे गेल्यावरच त्या आठवणी येतात. खास करून या मैदानाला चिचेचा माल बोलायचं का, तर चिचेचा माल कारण इथे चिंचेची झाडं होती भरपूर त्यावेळेस, आता ती तोडलेली आहेत, आता ती दिसत नाही आहेत. तर आम्ही एक क्रिकेटला खेळायला आलो मैदानावर की पहिले चिंचा खायचो आणि मग मग खेळायला यायचो इकडे. तर अशी ह्या ग्राउंडची आठवणी आहेत, ग्राउंडच्या आठवणी आहेत आणि त्या जपून ठेवल्या पाहिजेत. काही अशा गोष्टी आहेत ज्या गावी आल्यावर जिथे तिथे गेल्यावर ते समजतात की अरे असा होता, आत्ता तसा झालेला आहे. खूप वर्षांनी आपण तिथे गेलो की चेंजेस वाटतं की खूप. आणि आता गावी बघाल तुम्ही ना तर खूप चेंजेस झालेले आहेत, कारण पहिल्यासारखे जे आता गाव नाही राहिलेत. आता आत्ताच बघा ना तुम्ही, मी जेव्हा आलो त्यावेळेला किती घरं वगैरे चेंजेस झालेले आहेत. आता मी तुम्हाला घर दाखवलं, आता जो घर आहे इकडे ह्या बाजूला, ह्या बाजूला किती ती सागवानाची झाडं वगैरे किती छोटी होती, नारळीची झाडे वगैरे किती मोठे झालेले आहेत. ह्या बाजूला तर घरच नव्हती इकडे, डायरेक्ट तिकडून बॉल मारला की डायरेक्ट इकडे यायचा, सिक्स आमचा इकडे असायचा. तर अशा आठवणी आहेत. आणि व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जे व्हिडिओ नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला एक सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. आणि आपण हा व्हिडिओ इथेच थांबवूया. Tata, bye bye.